Hello, good morning everyone. कशा सगळे? मजेत आहात ना? मजेतच असाल मला खात्री आहे. चला तरी व्हिडिओच्या सुरुवातीलाच आज साफसफाई मोहीम चालू केली आहे. आता तुम्ही म्हणाल दिवाळीनंतर कुठलीही साफसफाई, पण काय झालं माहिती आहे का, ही डीप cleaning मी ना आठवड्याला दोनदा तरी करते आणि आठवड्यातून दोनदाही करावीच. कारण काय माहिती आहे का, स्वच्छ किचन तर मन पण स्वच्छ आणि जास्त motivation. म्हणजे आपल्याला जेवण करताना मन आपलं आनंदी राहिलं पाहिजे, त्यासाठी ही साफसफाई तर नेहमी करायलाच पाहिजे. तर दोन दिवसापासून आहे ना माझी ही राहिली होती, म्हणजे रियांचे बाबा लेट यायचे आणि आम्ही जेवण पण लेट करायचो आणि रियांशला झोपायची घाई असायची, त्यामुळे एकदम डीप cleaning होतच नव्हती. तर मग आज सकाळी सकाळी ही cleaning करून घेतली आणि रियांश पण छान इथे रमला होता, त्यामुळे म्हटलं cleaning करून घेऊया. आज रियांचे बाबा घरी होते आणि पण ते कामानिमित्तानं बाहेर गेले होते. म्हटलं तोपर्यंत कामं पण कमी आहेत, आज आज ही cleaning करून घेऊया. तर पूर्ण असं किचनचा ओटा पूर्ण धुवून काढते मी, त्याशिवाय माझ्या मनाला समाधान पण होत नाही. तर मस्त असं घासून वगैरे सगळं घेतलं, म्हणजे रियांच्या बॉटल्स पण असतात त्या पण मला धुवायच्या असतात. तर हे सगळं cleaning मला करायचं असतं रो आठवड्यातून दोनदा तरी. तर मग आज आहे ना मूड झाला आणि सकाळी ते करायला घेतलं होतं आणि इकडे सगळं असं धुवून वगैरे घेतलं आणि पूर्ण cleaning करून घेतली. रियांश पण मस्त रमला होता, म्हटलं तोपर्यंत सगळं करून घेऊया आणि रियांचे बाबा पण तोपर्यंत येतील, मग बाकीचं करू.
पाणी देव, पाणी देव, पाणी देव, थांब पाणी तुला. पाणी दे बा, उचलू नको, पडेल. ए, काय कर पाणी.
पाणी पाणी.
जा, जा. बाहेर जा, बाहेर. चिखल करायचं ना?
काय ते रियांश? हा दाखव मला. ते लावायचे असते रियांश. बघा रियांश कसं लावतोय, त्याला खूप आवडतं. त्याच्यात ठेवतो तू, लावत नाहीये पार्ट. पार्ट लावायचे असतात. त्याची आंघोळ झाली आणि तो आता खेळायला. आ काय बघू? कॅरेट, कॅरेट बोलतात त्याला, कॅरेट.
कुठे चाललास? कुठे चाललास? चॉकी नाही या, चॉकी नाही आणले, चॉकी नाही आणले.
काय ते <laughs> नाश्ता, नाश्ता आला बाबा आयत्यावर. आज नाश्ता वडापाव. झालं का? झालं झालं का?
झालं.
मग काय बंद होतं बोलता?
हा.
काय बंद होतं? बंद काय होतं?
फ्रँकी.
चॉकलेट भेटलं तुला? थांब जरा दोन मिनिटं आले. हा बघू त्याला, तुला तेच पाहिजे. आज आहे ना cleaning नाश्ता केला नव्हता, तर येता येता यांच्या बाबांनाच मी समोसा घेऊन यायला सांगितला होता. मस्त असं समोसा खाल्ला, एन्जॉय केला दोघांनी. आणि रियांचे बाबा घरी आल्यावर रियांश पण खुश झाला होता, त्याने पण चॉकलेट काढून घेतला आणि मस्त असं आम्ही नाश्ता केला. आणि मग मी दुपारच्या जेवणाला सुरुवात केली. आज रियांशसाठी खिचडी बनवायची होती आणि मग भाकरी वगैरे करायची होती मला, कारण आमच्याकडे भाकरी तर नेहमी बनत नाही, पण जेव्हा कधी बनते ना तर आठवडाभर पीठ संपेपर्यंत बनते. तर इथे मी खिचडी लावून घेते पहिले रियांशी, आणि त्याच्यानंतर मग मग म्हटलं मग आपलं आमच्या जेवणाची तयारी करूया. खिचडी लावून झाल्यानंतर मी पटकन पीठ मळायला घेतलं आणि फक्त आम्हाला दोघांना भाकरी पाहिजे एवढ्याच मी पीठ मळणार होती. पटापट असं पीठ मळून घेते आणि मग भाकऱ्या भाजून घेते. भाकऱ्या भाजून झाल्यावर आज मी करणार होती कलेजी मसाला. पण कलेजी मसाल्याचा मी रेसिपी तुमच्यापुढे शेअर करणार नाही आहे, कारण मी फर्स्ट टाईम बनवते. मी कधी बनवलं नाही, पण मी खाल्लं आहे, आई माझी बनवायची, पण मी कधी बनवून बघितलं नाही कसं असतं ते. फर्स्ट टाईम बनवते, कशी वाटते ते बघते, मी तुमच्यापुढे नंतर शेअर करेन जर व्यवस्थित झाली तर. ते इकडे पटापट भाकऱ्या भाजून घेते पहिल्या. भाकऱ्या तर मग आमच्याकडे नेहमी बनत नाही, पण आम्ही मी ना पीठ जेव्हा काही बनवलं ना तेव्हा असं मच्छी किंवा काय असेल ना तर स्पेशली बनवतेच भाकऱ्या.
आणि जास जास्ती करून पीठ जेव्हा आमच्याकडे असतं तेव्हा कंटिन्यू बनतात भाकऱ्या आणि आम्हाला भाकऱ्या खूप आवडतात. पटापट भाकऱ्या भाजून घेते आधी. माझ्या भाकऱ्या भाजून झाल्यात आणि रियांची खिचडी पण बनवून झाली. थोडासा भात घातला आणि मस्त असा आता इथे कलेजी मसाला बनवून झाल्यानंतर मग मी रियांश आणि रियांच्या पप्पांसोबत बाहेर बसले होते थोडा वेळ. रियांश आहे ना, जेव्हा कधी पप्पा घरी असतात त्यांना बसायला पण देत नाही. ते हे पाहिजे, ते खेळणी ते पाहिजे, असं त्याचं सगळं चालू असतं. आणि त्याला असं वाटतं कंटिन्यू माझ्याकडे बघावं सगळ्यांनी, म्हणजे तो काय करतोय ना ते आम्हाला तो बघायला सांगतो. त्याला पण मग बरं वाटतं. आम्ही जर बघत असलो ना तर तो मस्त फ्री खेळत असतो. तर असं असतं. तर त्याच्यासोबत रियांचे बाबा पण मस्त टाईम स्पेंड करत होते. आणि असं फॅमिलीसोबत एक दिवस असं भेटतो तर त्याने एन्जॉय केला ना, म्हणजे एन्जॉय केलाच पाहिजे आपण. आणि बोला मुलांना पण छान वाटतं. आणि आमचे बा रियांचे बाबा आहेत ना, जेव्हा कधी सुट्टी असते ना फॅमिलीसोबतच घालवतात आणि तेच पाहिजे आपल्याला, अजून काय पाहिजे. इकडे मस्त असं रियांश खेळतोय पप्पांसोबत आणि मग आम्ही रियांशला मला भरवायचं पण आहे, मग पटकन रियांशला भरवून घेते. दुपारचं जेवण झालं, त्याच्यानंतर थोडा आराम केला आणि इव्हिनिंगच्या टायमाला ना आम्ही बाहेर गेलो होतो, कारण आम्हाला आहे ना ॲक्वागार्ड बघायचा होता. तर तो काही आम्हाला कन्फ्युजनमध्ये आहे, आम्ही कुठला चांगला आहे कुठला आम्ही कधी यूज केला नाही, फर्स्ट टाईम आम्ही वापरणार आहोत न्यू घरमध्ये. तर तुम्ही सांगा मला, सजेस्ट करा, कमेंट करा कुठला चांगला आहे ॲक्वागार्ड, कोण वापरत असेल तर. त्याच्यानंतर मग घरी आलो आणि आमच्या आई जवळ असल्याकारणाने आम्हाला एक मिनटासाठी दोन मिनटासाठी जर आईकडे जायचं असतं, तसं आम्ही संध्याकाळी नंतर मग आईकडे गेलो. आईने सगळा पसारा काढला होता, त्याच्यातच रियांश पण त्याला तिला मदत करत होता. तर असा होता आजचा दिवस आमचा. व्हिडिओ आवडला असेल ना लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.